नमस्कार शेतकरी दादा, अ, नाव सांगा आपलं,
नमस्कार, बोला. गोविंद उत्तमराव भालेराव, राहणार दारेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
मग अ, मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तेचाळीस अठ्ठावन्न चाळीस.
बरं बरं. हळद किती आहे?
हळद अं, तीन एकर हळद आहे आपल्याकडे सध्याच्या घडला.
हां,
आणि सध्या सर ना आपल्याला करप्यासाठी बराच अं, हे होऊ लागला, कंट्रोलमध्येच येत नव्हता.
किती? अ, मग एक एकरला
तर आपण एक्स्ट्रीमचे औषधं वापरले होते.
एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती ॲग्रो इंडस्ट ॲग्रोपिक इंडस्ट्रीजचे.
हां, तर अं, पहिल्यांदा थोडं कवरमध्ये येत नव्हतं बाकीचे ब्रँडेड वापरून पण, तर आता बऱ्याचपैकी कवरमध्ये आलेला आहे, जसं की तुम्ही पाहू शकता.
हां हां. हम्म, हम्म.
हे बघा, आता हिरवगारपणा बी आलेला आहे आणि करप्या बी कंट्रोलमध्ये झालेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आता हे जे पहिले औषधं होते तर याने जरा जास्त करप्या होता, आता हे पूर्ण कंट्रोलमध्ये आलेलं आहे.
हे नवीन आलेले पान पहा. आता हे पै पै पहिला करपा बघ दाखवू ना आपण.
बघा, हे पूर्ण ते आता हे झालं.
हां, आता हे पहिल्या खालच्या पानावर पूर्ण, आता हे नवीन आलेल्या पानांवर.
हां, आता आपण फवारून चारच दिवस झालेले आहेत.
हां हां.
तर चार दिवसात बरंच कवरमध्ये दिसतंय आपल्याला.
पूर्ण म्हणजे एक नवीन जो येणार एक तोडून.
हा पोंगा जरासा एक चांगला निघतोय, चांगल्या प्रकारे.
हो हो.
बघा, हे पोंगा तुम्ही पाहू शकता, काहीच नाही समजा क्लिअरमध्ये यायला, पहिले येत नव्हता.
तर पोंग्याला डाग नाहीच आहे ना. हां हां
तर आता हे पोंगा समजा एक नवीन निघाला. यावर्षी पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोड्या अडचणी तर यायलात प्रत्येक शेतकऱ्याला.
हां हां. नाही पण कर मुळात औषध करप्यावर आहे करप्या.
हा अगोदर जरा जास्त होता, तर आता थोडं कव्हरमध्ये आलेलं आहे.
हां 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 हां.
म्हणजे कव्हर म्हणजे नव्वद ऐंशी टक्क्याच्या वर कव्हरमध्ये झालाय आपला आता सध्या.
हम्म, हम्म.
पहिले जरा जास्त प्रमाणात होता.
हम्म, हम्म. नाही नवीन पानाला करपा नाहीच आहे ना.
आणि हा नवीन पानाला एक करपा नाही, पहिल्या जुन्या आहे समजा, जुन्याचा आता तिथं जाणून बुजून आता कव्हर हे होणार नाही, पण नवीन मध्ये आता आपला पोंगा चांगल्या प्रकारे निघायला समजा आपल्याला त्याची आता सध्या आपल्याला चांगलं आहे औषधचं प्रोडक्ट चांगलं आपल्याला चांगलं वाटलं हे.
हां हां. नाही ते म- ते ज्या पहिल्याला. अच्छा, एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती.
हा, आता भविष्यात बी आपण समजा याचं हेच करणार
बरं बरं. आणि अ, हो हो. आता परत म्हणजे एकवीस दिवस परत करपा येऊ देत नाही फवारणी झाल्यानंतर.
याचा ना.
हां हां.
हा, तर आता नंतर बी आपल्याला पुन्हाची एक फवारणी नंतर पण याचीच घ्यायची आपल्याला.
आणि एकवीस दिवसानंतर. हो हो.
सध्या बाकीच्या औषधापेक्षा याचा चांगला रिझल्ट वाटला मला सध्या तरी.
अच्छा अच्छा. जे महागडे दोन चार मिक्स करा, हे करा, पाच पाच हजार रुपये घाला, त्यापेक्षा हे जे सुप्रीम रिझल्ट आहेत.
हा हा
आणि पानांचा कलरही चेंज झाला आहे.
पानाचे हिरवेगारपणा जास्त प्रमाणात आला. नवीन याच्यामध्ये समजा नवीन पोंग्यामध्ये आपल्याला जास्त फायदा वाटला.
हां हां.
पोंगा जी यायला नवीन त्यामध्ये समजा असे काही डाग वगैरे दिसत नाहीये करप्याचा.
हो हो. एक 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 नवीन तोडून दाखवा ना, नवीन तोडून दाखवा.
नाही तर पहिलं या पावसाच्या अतिप्रमाणामुळे डाग एवढे जास्त येऊ लागले, एक तर पोंगा निघाने गेला.
आता हे आपण शेतकरी बंधूंनो पोंगा एकदा पूर्ण उकळून दाखवा. ते औषध खाली ठेवा.
हा, तर आपण हे औषध बाजूला ठेवून एकदा बघू. हे बघा, हे बघा, नवीन पानामध्ये तुम्हाला काही दिसणार नाही, डाग नाही.
हम्म, हम्म. करप्याचा डागही नाही, म्हणजे पूर्णतः कंट्रोल झालेला आहे. बरोबर आहे.
हा पूर्ण कंट्रोल झाला आता हे.
हां, म्हणजे आणखी आता त्या याला पंधरा ते वीस दिवस करप्याचं टेन्शन नाही.
हा
म्हणजे पा आणि सर्वात महत्त्वाचं काय की मागच्या पंधरा वीस दिवसापासून भयानक अशा स्वरूपाची अतिवृष्टी आहे, बरोबर आहे.
खूप जास्त, खूप जास्त.
आणि त्यामुळे त्या वातावरणातही त्याने रिझल्ट टिकवून ठेवले बुरशीने, बरोबर आहे. त्याला म्हणजे पूर्णतः बुरशी त्याची गायब करून टाकली.
हो बरोबर.
बरं बरं.
याचा रिझल्ट बाकीच्या औषधापेक्षा एकदम नंबर एक आला.
हां हां. आणि फवारणीनंतर कलरमध्ये खूप चेंज झालेला आहे. वास्तविकता हळद पिवळी पडायला पाहिजे होती एवढ्या पाण्यामुळं,
हा, पुन्हा विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं सीवीड वगैरे काही वापरलेलं नाही, फक्त हे दोनच घेतले, दोनच प्रोडक्ट वापरले आपण, ते त्या एकाच याचे असल्यामुळे त्याच्यातच आपल्याला जबरदस्त रिझल्ट आला.
काहीच नाही दुसरं. अच्छा, हो हो, चालतं. बाकी शेतकऱ्यांनी हां हां बाकी शेतकऱ्यांनी ब- फवारणी करायला पाहिजे का?
त्याच्यामुळे बाकीचा खर्च एक तर कमी झाला, रिझल्ट चांगला आला आपल्याला. करा पाहिजे, शंभर टक्के करा पाहिजे. एक अवश्य एक पाच टक्के दहा टक्के तुम्ही वापरून बघा, नंतर रिझल्ट आला तर वापरा, शंभर टक्के वापरायच पाहिजे.
हो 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 हो, चाल चालतं चालतं.
औषध एकदम नंबर एक आहे रिझल्ट याचा, छान आहे रिझल्ट.
धन्यवाद शेतकरी बंधू.
हो, धन्यवाद.